देशाला जर प्रगतीच्या घेऊन जायचं असेल तर प्रत्येक तरुणांनी सामाजिक आणि राजकीय कार्यात सक्रिय सहभागी होणे ही काळाची आणि येणाऱ्या सुशिक्षित पिढीची गरज आहे आपली जबाबदारी व आपला अधिकार मजबूत लोकशाहीचा खरा आधार आहे मत मतदानाचे महत्व आणि या अधिकाराची जाणीव प्रत्येक मतदाराला असणे आवश्यक आहे त्यासाठी मतदारांमध्ये जाणीव व जागृती करणे आवश्यक आहे भारतीय संविधानाचे वयाचे अठरा वर्षे पूर्ण करणाऱ्या प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिला आहे यासाठी प्रत्येक नागरिकांनी मतदान करावे असे आवाहन सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रातील एन आय एम ए या डॉक्टर संघटनेच्या वतीने सोलापूर रेल्वे स्थानक परिसरात जनजागृती करीत आहेत देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावा यासाठी निमा या डॉक्टर संघटनेने पुढाकार घेतला असून मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी जनजागृती करीत आहेत यावेळी भाजपाचे युवा नेते तथा श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संघा यांच्या हस्ते या जनजागृती कार्यक्रमाचे शुभारंभ करण्यात आले याप्रसंगी निमा डॉक्टर्स संघटनेचे डॉक्टर विनायक ठेंबर्णीकर डॉक्टर राजीव गायकवाड सचिन बोंगरलीकर डॉक्टर नितीन बलदबा डॉक्टर जिड्डीमणी डॉक्टर चंदन रवा डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल डॉक्टर सुनील काटे यांच्यासह नियमा संघटनेचे सदस्य व पदाधिकारी यांची उपस्थिती होती यावेळी रेल्वे स्थानक परिसरात मतदान जनजागृतीसाठी आतामध्ये फलक घेऊन मतदानाचा हक्क बजावा यासाठी जनजागृती करण्यात आली यावेळी बोलताना श्रीनिवास संघा म्हणाले की आपले शासक व प्रतिनिधी निवडण्याची संधी मतदानाच्या अधिकारामुळे प्राप्त होते म्हणून या मतदानाचे महत्त्व आणि या अधिकाराची जाणीव प्रत्येक मतदाराला असणे आवश्यक आहे त्यासाठी मतदारांमध्ये जाणीव जागृती करणे आवश्यक आहे देशा देशाच्या हितासाठी प्रत्येक नागरिकांनी आपल्या देशाच्या हितासाठी व भविष्यासाठी प्रत्येकांनी मतदान करावं यासाठी जागृतीसाठी डॉक्टर साहेबांनी सर्व हॉस्पिटलातले सर्वे डॉक्टर्स प्रत्येक जनतेला व प्रत्येक नागरिकांना करतात की आपण आपल्या जीवनातला सगळ्यात महत्वाचा वेळ कुठला असेल तर आपण संविधानाचा अधिकार आपल्याला आहे आपण मतदान करून योग्य भारताचा पुढील पंतप्रधान निवडण्यात यावा यासाठी आव्हान आहे आपण मतदान करावं सशक्त राष्ट्रहितासाठी मतदान ही काळाची गरज आहे मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आले असल्याचे यावेळी निमा डॉक्टर संघटनेचे डॉक्टर नितीन बलदवा यांनी सांगितले मतदान वाढवण्याकरता जे काही प्रयत्न करायचे त्याच्या अंतर्गत आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे स्टेशन आणि स्टँड परिसरामध्ये स्टॉल लावून त्या ठिकाणी लोकांना प्रबोधन करण्यासाठी टॅम्पलेट्स पण वाटणार आहोत आणि काही व्हॉलेंटियर्स असणार आहेत जे आपल्या डोक्यावर किंवा पाठीवर मतदान करा म्हणून लिहिलेले फलक असतील ते या ठिकाणी त्यांचा वावर असणार आहे आणि एक मोठं हेतू साध्य करण्याकरिता सिनेमा संघटनेने उचललेले कौल आहे या, या मतदार जनजागृती कार्यक्रमास रेल्वे परिसरातील मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपण देखील वेळात वेळ काढून मतदानाचा हक्क का बजावणार असल्याचे देखील यावेळी ते म्हणाले